राधाबाई, तुमचं नाव खूप फेमस आहे. तुम्ही तुमच्या सुनेला खूप छान वागवता, तर हे तुम्ही कसं काय मॅनेज करता? हो बाई, तू एकदम बरोबर आहे. जेव्हा माझ्या पोरीचं लगीन झालं होतं, तेव्हाच मी ठरवलं होतं, घरामध्ये कोणाची बी पोरगी येऊ, तिला मी माझ्या पोरीसारखंच वागवते. काही गोष्टी आहेत अशा की ज्या मी जीव लावून करते. माझ्या सुनेच्या लग्नाला 10 वर्ष झाले, तर कोण्या बी पोरीला माहेरी गेल्यावर निघताना दुःख होतंय, म्हणून मी तिला माहेरीच जाऊ देत नाही. जायचंच म्हणली तर मग मी दुखणं काढते. लय महागाची साडी घेतली की पोरी सोरीला आवरायला जरा अवघड जाते, म्हणून मी तिला 200-300च्या वरी साडीच घेत नाही. बाई, आता चोऱ्या किती वाढल्या आता, म्हणून मी तिचे समदे दागिने घेतले आणि मोडून टाकले. मस्त मला त्याच्या पाटल्या केल्या आता. म्हातारा माणूस सांभाळते जरा. आता ती माझ्या लेकीसारखीच आहे, मी कसं तिचं वाईट होऊ देऊ बरं? अवघड आहे समदं करायला, पण करावं लागतंय आता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे समदे लोक म्हणतात की जेवढं नवरा बायकोमध्ये भांडणं होतील तेवढं प्रेम वाढते, म्हणून मी त्याच्या याच्यात रोज बी लावलुंग्या करून भांडणं लावत असते. तुम्ही प्रेक्षकांना काही सांगू इच्छिता का? बस झालं बाई, आता interview देऊन माझ्या पायाला आल्या मुंग्या. आणि सासाय हो, तुम्ही बी करा तुमच्या सुनाच्या संसारात माझ्यासारख्याच लावलुंग्या.
No, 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 no.